हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स, आज मी इथे तुम्हाला ना हातावरचा फॅट कमी करण्यासाठी काही 3 एक्सरसाइज दाखवलेल्या आहेत, त्या तुम्ही घरच्या घरी आरामशीर करू शकता. तुम्हाला फक्त ज्या लोकांच्या हातावरची चरबी खूप खाली लटकते किंवा हात खूप जाडे दिसत आहेत त्या लोकांसाठी ही एक्सरसाइज खूप फायदेशीर आहे.
हाथ नीचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 5 4, आराम से, 3 2 1 and relax. वैसे 1 2, आराम से, 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, ही जी तिसरी एक्सरसाइज आहे ना, त्यामुळे तुम्ही तुमच्या हातावरचा फॅट, तुम्ही तुमच्या पोटावरची चरबीसुद्धा कमी करू शकता.
3 4 5
तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइजचा एक एक सेट मारायचा आहे, सुरुवातीला घाई करायची नाही आहे, कारण तुमचे हात सुरुवातीला खूप दुखू शकतात, त्यामुळे एक एकच सेट मारा, 10-10 काउंट करा आणि एक एकच सेट मारा.
6, आराम से, 7 8
हळूहळू प्रॅक्टिस नंतर तुम्ही त्याचे सेट वाढवू शकता.
9
तर आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
10
तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
10
धन्यवाद.
9 8.